स्वागत आहे आपले सप्तरंग इयत्ता सातवी पाठ बारावा माझे बालपण पार्ट टू. अर्धा भाग याच्या अगोदर आपण पाहिला. हा मोठा पाठ आहे म्हणून दोन भागांमध्ये आपण डिवाईड केलं होतं. तर बघा, त्याला गोपाळला बक्षीस भेटलं होतं, इथपर्यंत आपण पाहिलं. तो रुपया आनंदाने निहाळत गोपाळ म्हणाला, मी खूप निबंध लिहिणार आणि मोठा होणार. गोपाळने लहानपणी म्हटल्याप्रमाणे पुढे केले. मोठा झाल्यावर त्यांनी आपल्या लेखणीने साऱ्या महाराष्ट्राला भुलवले. सुधाकर हे वर्तमानपत्रे काढून आपल्या लेखणीद्वारे समाजासाठी प्रद प्रबोधनपर लेखन केले. बघा, खूप मोठा होणार सर्वजण म्हणत होते, शिक्षक म्हणत होते, मुख्याध्यापक म्हणत होते, त्यांच्या घरचे म्हणत होते आणि गोपाळला स्वतः स्वतःवर विश्वास होता की ते एक दि एक दिवस शिकून मोठे माणूस होणार. तर गोपाळने लहानपणी म्हटल्याप्रमाणे पुढे केले. तो काय केलं त्यांनी मोठे होऊन सुधाकर हे वर्तमानपत्रे काढून आपल्या लेखणीद्वारे समाजासाठी प्रबोधनपत्र लेखन केले, प्रबोधनपर लेखन केले. गोपाळचे शिक्षण चांगले व्हावे असे नागपूरकर रावसाहेबांना वाटत होते. त्यांचे गोपाळवर विशेष प्रेम होते. रावसाहेब नागपूरकर यांच्या सल्ल्यावरून गोपाळ रत्नागिरीला शिक्षणासाठी गेला. रत्नागिरीला आगरकर नावाचे गोपाळचे लांबचे नातेवाईक होते. ते शिक्षण खात्यात इन्स्पेक्टर होते. गोपाळला वाटले की हे आपले काका शिक्षण चांगल्या प्रकारे पूर्ण करतील. गोपाळ त्यांच्याकडे राहू लागला. आता जे रावसाहेब होते नागपूरकर, त्यांचे आपल्या गोपाळवर विशेषच प्रेम होते. त्यांना ते त्यांचे जसे निबंध आवडले त्या क्षणापासून ते आपल्या गोपाळवर प्रेम करू लागले आणि त्यांच्या सल्ल्यानुसार, त्यांच्या उद्देशानुसार ते त्यांनी काय केलं, गोपाळने पुढील शिक्षणासाठी कुठे गेले तर ते कुठे गेले? अमरावतीला. त्यांचे ती रत्नागिरीला, सॉरी, रत्नागिरीला गेले. पुढे अमरावतीला पण जात नाही, रत्नागिरीला गेले. तर मग तेथे रत्नागिरीला आगरकर नावांचे त्यांचे नातेवाईक होते आणि ते काय काय करत होते तर शिक्षण खात्यात ते इन्स्पेक्टर होते. तर गोपाळला असे वाटले की त्यांच्याजवळ राहून आपले शिक्षण चांगल्या प्रकारे पूर्ण होतील. तर गोपाळच्या या काकांनी गोपाळबद्दल फारशी कधी आस्था दाखवली नाही. पण जे गोपाळचे आगरकर नावांचे काका होते तो कधीही गोपाळबद्दल आस्था दाखवत नव्हते. गोपाळची काकू तर फार खाष्ट होती, म्हणजे की दुष्ट होती. ती गोपाळशी पटवून घेत नसे. गोपाळला नाईलाजाने शिक्षणासाठी हे सारे सहन करावे लागत असे.
गोपाळला त्यांच्या काका आणि काकूचे वागणे नाईलाजाने, कारण की त्यांना शिकण्यासाठी ते त्यांच्याकडे आले होते, शिक्षण घेण्यासाठी, म्हणून शिक्षणासाठी त्यांना ते सर्व सहन करावे लागत होते. गोपाळच्या या काकी गोपाळला घरची घरची करायला सांगू लागल्या. एक काम झाले की दुसरे काम करायला. त्यामुळे त्यांच्या अभ्यासाचे नुकसान व्हायचे. अभ्यास करायला त्यांना वेळ मिळेनासे झाले. बघा.